राम राम मित्रांनो, मी AMOL KOLEKAR PATIL. आज खूप एक वाईट बातमी आहे. Maharashtra राज्याचे माजी मुख्यमंत्री आणि बाळासाहेब ठाकरे यांचे अत्यंत जवळचे विश्वासू सहकारी आपण म्हणू शकतो किंवा बाळासाहेब ठाकरेंच्या सोबत राहणारे आणि त्यांच्या फळीतले नेते आपण म्हणू शकतो, मनोहर जोशी साहेबांचं आज सकाळी निधन झालं. खूप वाईट वाटलं आणि एक असं वाटलं की बाळासाहेब ठाकरेंची जी फळी होती किंवा त्यांच्या वेळेची जी काही माणसं होती ते आता नाही आहेत. म्हणजे एक, एक व्यक्तिमत्व होतं की मनोहर जोशी साहेबांच्या रूपामध्ये, पण ते पण आज दिवंगत झाले. ईश्वर त्यांच्या आत्म्यास शांती लाभो, त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली. आज विषय आहे मान खटावमध्ये सलग तीन टर्म आमदार असलेले सन्माननीय आमदार साहेब जयकुमार गोरे साहेबांबद्दल बोलायचे मला. धनगर समाज हा मान खटावमध्ये मोठ्या प्रमाणात आहे. टक्केवारी वगैरे मध्ये मी बोलत नाही, पण मान खटाव या दोन तालुक्यामध्ये धनगर समाज अतिशय मोठ्या प्रमाणात आहे आणि सन्माननीय आमदार महोदय ज जयकुमार गोरे साहेब हे मान खटाव या दोन तालुक्यांचं नेतृत्व करतात विधानसभेमध्ये जाऊन. मुळात मला हा प्रश्न विचारायचा आहे की या पंधरा वर्षामध्ये, आणि खरी गोष्ट तुम्हाला मजेशीर अशी वाटेल की दोन्ही टर्मला, तिन्ही टर्मला ज्यावेळेला दोन हजार नऊ साली सन्माननीय आमदार साहेब आमदार झाले त्यावेळेला ते काँग्रेसमध्ये होते. त्याच्यानंतर चौदाला मध्ये चौदामध्ये पण ते काँग्रेसमध्ये होते, पण एकोणीसमध्ये त्यांनी बी जे पीमध्ये जॉईन केले आणि निवडून आले. मला सांगण्याचा उद्देश हा आहे की जेवढ्या वेळेला ते ट जेवढ्या टर्ममध्ये ते आमदार होते त्या त्या टर्मला ते त्या पक्षांचे सरकार राज्यामध्ये होतं. तर मला हे म्हणायचं आहे की धनगर समाजाच्या आरक्षणाचा विषय त्यांनी विधानसभेत किती वेळा मांडला किंवा मान खटाव या दोन तालुक्यामध्ये विकास कामांचा जर आता उल्लेख केला असेल आपण करायला गेलो तर काही ठिकाणी झालाय, काही ठिकाणी नाही झाला. आणि आता पंधरा वर्ष त्यांनी ज्या पाणी, आम्ही तुम्हाला मान खटाव तालुक्याला पाण्याचा प्रश्न मिटू ह्या भूमिकेवरती ते पंधरा वर्ष निवडून आले होते. आत्ता जवळपास ते पाण्याचं काम पूर्ण झालंय आणि एकोणीस तारखेला माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते आपल्याला पाणी मिळणार होतं, परंतु काही कारणास्तव तो कार्यक्रम कॅन्सल झाला आणि आता पंचवीस फे फेब्रुवारीला तो कार्यक्रम होण्याची शक्यता आहे. परंतु देव नरेंद्र मोदी नसेल येत नसून devendra fadnavis यांच्या हस्ते तो कार्यक्रम होणार आहे अशी माहिती आहे. तर मला मुळात हे म्हणायचं आहे की ते पाणी वर्षातून किती दिवस राहणार आहे आणि उन्हाळा मोस्टली आपल्याकडे उन्हाळ्यामध्ये खूप दुष्काळग्रस्त भाग असल्यामुळे आपल्याला खूप त्रास होतो त्या गोष्टीचा. तर त्या दुष्काळग्रस्त दुष्काळाच्या वेळेला किंवा उन्हाळ्याच्या वेळेला ते पाणी किती काळ राहणार आहे, किती पाणी मिळणार आहे, ह्या सगळ्या गोष्टींची आमदार महोदयांनी आपल्याला सांगायला हवं. आणि माझा एक मुद्दा होता की धनगरांच्या आरक्षणाचा विषय विधानसभेत पंधरा वर्षामध्ये किती वेळा मांडला किंवा धनगरांना आरक्षण मिळावं अशी शिफारस आमदार साहेबांनी की आमच्या तालुक्यात मोठ्या प्रमाणात धनगर समाज आणि त्या धनगर समाजाचा धनगर धनगर समाजाला आरक्षण मिळावं मिळावं म्हणून आमदार साहेबांनी मुख्यमंत्र्यांना किती वेळा पत्र लिहिले किंवा केंद्र सरकारला किती वेळा पत्र लिहिलं.
ह्याची गोष्ट मला त्या कुणी त्यांनी सांगावी किंवा त्यांच्या समर्थक असतील तरी त्यांनी सांगावी. आणि शेवटचा पॉईंट असा आहे माझ्या आजच्या व्हिडिओचा की ज्या वेळेला आता इलेक्शन सुरू होतील, लोकसभेचं होईल, त्याच्यानंतर विधानसभा होईल आणि त्याच्यानंतर जिल्हा परिषद वगैरे, आता म्हणजे एक वर्ष पूर्ण मतदान मतदानाचं आहे, निवडणुकीचं आहे. ज्या वेळेला लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळेला म्हणा किंवा विधानसभेच्या निवडणुकीच्या वेळेला आमदार साहेब येतील किंवा कार्यकर्ते येतील, कुठल्याही पक्षाचे असेल, मी कुठल्या वैयक्तिक जात नाही, टीका करत नाही, बोलत नाही, कुठल्याही पक्षाचे जर नेते कार्यकर्ते जर आपल्याकडे मतं मागण्यासाठी येत असतील ना, तर तुमच्याकडे तुम्ही साधी सरळ सिंपल गोष्ट आहे, माझ्या धनगर समाजातील आणि सगळ्या समाजातील लोकांना, मतदारांना विनंती आहे, ज्या वेळेला कुठल्या पार्टीचा नेता तुमच्याकडे मतं मागायला येतो ना, त्यावेळेला तुम्ही एकच गोष्ट विचारा, आमच्यासाठी तुम्ही काय केलं. सपोज समजा धनगर समाजाचे लोक असतील आणि त्यांच्याकडे कोण एखादा पॉलिटिकल कार्यकर्ता किंवा नेता जर मतं मागण्यासाठी येत असेल तर धनगर समाजाने ही प्रश्न विचारायची खा फार गरज आहे की तुम्ही पंधरा वर्ष झाले आमदार होता, पंधरा वर्षामध्ये आमच्या धनगर समाजाच्या आरक्षणाचा विषय तुम्ही विधानसभेत किती वेळा उचलून धरला आणि धनगरांच्या फायद्याच्या कुठल्या गोष्टी तुम्ही पंधरा वर्षामध्ये केल्या, ही, ही एक गोष्ट ठीक आहे. आणि मुळात मला ही गोष्ट काय वाटते माहिती आहे का की यार तुम्ही पन पाच वर्ष आमदार असाल, दहा वर्ष असाल, पंधरा वर्ष असाल, तुम्ही एकदा निवडून आला ना की तुम्ही असं काहीतरी काम करा की लोकांनी तुम्हाला स्वतःहून दुसऱ्या वेळेला निवडून दिलं पाहिजे. तुम्हाला लोकांकडे जाऊन मतं मागायची गरजच लागली नाही पाहिजे. पण आपल्याकडे असं होताना दिसत नाही कुठं. आणि आपली लोकं त्या गोष्टीला खूप भाळतात की इलेक्शन आलं का समाजाचा नेता हे नेता पाचशे रुपये हजार रुपयाच्या गोष्टीवरती भाळून जात आहे. हे सगळ्या चुकीच्या गोष्टी आहेत. आणि इलेक्शनच्या काळात येईलच आता हळूहळू मी तुम्हाला अजून काही गोष्टी सांगत जाईन प्रत्येक नेत्याबद्दलच्या. माझं एवढंच म्हणणं आहे की समाजाने जागृत होणं गरजेचं आहे, समाजाने एकी एकी करणं गरजेचं आहे. आपल्या समाजातील लोक पुढे येऊ द्या यार. आपण आपल्या समाजातील पण लोकांचा काय विषय माहिती आहे का की एकदा तर ते मोठे झाले ना की नंतर ते समाजाला विसरून जातात. तर अशा लोकांपासून सावध राहायला पाहिजे आणि अशा लोकांना आपण मोठं करण्यापेक्षा जो समाजाची जाणतो, समाजाची समाजाबद्दल ज्याला जाण आहे अशा लोकांना मोठं करूया, जेणेकरून तो जेव्हा आमदार, मंत्री, खासदार होईल त्यावेळेला तो आपल्या समाजाला विसरणार नाही आणि समाजासाठी काम करेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपला असा सपोर्ट देत राहा आपल्या समाजातील एका चॅनलसाठी. जय शिवराय, जय मल्हार.